नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आतापर्यंत जसं की जे trending मध्ये वुलन मॅट रंगोली चालू आहे त्यासाठी मटेरियल काय काय यूज केलं जातं, कसं यूज केलं जातं, ऑप्शनमध्ये काय काय आहे, या सर्व गोष्टीचे व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर केलेले आहेत. त्याचप्रमाणे वुलन मॅट रंगोलीचे मेजरमेंट कसे काढायचे या सर्व गोष्टी मी माझ्या चॅनलवर टाकलेल्या आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझे व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा, तुम्हाला नक्की हेल्प होईल. त्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन टॉपिक, तोही ज्या नवीन लेडीज आहे, ज्या महिला वर्ग वगैरे कोणी जे कोणी नवीन व्यवसाय करत आहेत चालू, जसं की आता वुलन मॅट रंगोली त्यांनी सर्वात आधी यूट्यूबवर सर्च केलं, कसं करायचं, मटेरियल काय काय लागतं, स्टेप बाय स्टेप त्यांनी सर्व प्रयत्न केले. ठीक आहे, त्यांच्यानंतर त्यांनी ओकेमध्ये त्यांची फिनिशिंग वगैरे सर्व तयार आहे, पण आता त्यांना व्यवसाय सुरू करायचा आहे, काहीतरी करायचं आहे. आणि जोपर्यंत आपण काहीतरी करतो म्हणतो तर ते घरात होत नाही, तर ते घराच्या बाहेर म्हणजे संपर्क येतोच. तर आजूबाजूच्या खेडेगावातल्या जर ऑर्डर आल्या तर त्या आपण कशाही पोस्त करू शकतो, पोचवू शकतो. त्यानंतर थोड्या दूरच्या आल्या बसेसवर आपण टाकू शकतो. पण जर तुम्हाला सुद्धा ऑर्डर दूरदूरून घ्यायची आहे आणि तुम्ही इंस्टाग्रामवर सुद्धा रील्स वगैरे टाकल्या, यूट्यूबवर काम केलं, कुठेही तुम्ही कुठेही काम करत आहात आणि तुम्हाला ऑर्डर येत आहे तर काय करायचं, कसं करायचं? तर जसं की मी अमरावती जिल्ह्यात चांदूर बाजार तालुक्यातून छोट्याशा खेडेगावातून आहे, सोनोरी गावामधून, आणि मी ऑर्डर चेन्नईची, कर्नाटकाची दूरदूरून ऑर्डर घेत आहे, पुणे, मुंबई, सातारा, सांगली यासारख्या ठिकाणावरून मी ऑर्डर घेत आहे. तर मग हे पार्सल कसे पोस्त करायचे, हे पार्सल त्यांना कसे पाठवायचे, खर्च तर जास्त यायला नको, मग काय करायचं? तर यासाठी आपण छान अशी सुविधा गव्हर्नमेंटचीच घेऊ शकतो, कारण गव्हर्नमेंटच्या खूप साऱ्या सुविधा असतात ज्या आपल्याला माहिती नसतात. पोस्ट ऑफिसमध्ये फक्त लेटर पाठवल्या जात नाही, तर आता खूप अपडेट झालेल्या आहेत सर्व गोष्टी. आपण तिथून स्पीड पोस्ट पार्सलसुद्धा करू शकतो. जसं की तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला करताना प्रॉब्लेम जाणार नाही. आता जसं की मी उलनसुद्धा देते, तर आता ही आपल्याकडं खुली उलन राहते, आता ही खुली पूर्ण गुंतलेली राहते, तर आम्ही याचे बॉल बनवतो आणि किलोमध्ये एक एक कलर 100 ग्रॅममध्ये देतो. तर आता ही झाली पॉलिथिन. आता कुठलंही पार्सल पोचवण्यासाठी प्रॉपर बॉक्स वगैरे काही असलं पाहिजे असं काहीच नसतं. कस्टमरला हो क्वालिटी द्यावी लागते, परंतु सुरुवात असेल तर जास्त खर्चात बिलकुल पडायचं नाही, कमीत कमी बजेटमध्ये छान काम करायचं. तर आता मी हे पॉलिथिन यूज करते, हे मार्केटला तुम्हाला कुठेही यूज उपलब्ध होऊन जाईल. ही किलोने सुद्धा मिळते, नगाने सुद्धा मिळते. मग यात आपल्याला जे काय पाहिजे ते टाकायचं. पण आता याच्यातून पूर्ण प्रॉपर दिसतं ते आपल्याला नको आहे, दिसायला नको काय आहे आतमध्ये हे दिसायला नको. तर तुम्ही मीशो वगैरे सारख्या ठिकाण, सॉरी, ऑनलाईन तुम्हाला मीशो, ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सारख्या ठिकाणावरून वेगवेगळ्या पॉलिथिन्स वगैरे मिळून जातील, त्यासुद्धा तुम्ही बोलावू शकता. नाहीतर मी कम बजेटमध्ये दनमजा करते, जसं की मी पेपरमध्ये माझं पार्सल रॅप करते, त्यानंतर त्यावर तुम्हाला एक जसं की ॲड्रेस टाकायचा आहे, तर काय करायचं, आपले जे कस्टमर आहेत त्यांना म्हणायचं की मला प्रॉपर ॲड्रेस पाठवा, करेक्ट ॲड्रेस पाठवा. त्यांना तर गावात कुठे कॉम्प्युटर वगैरेचं काम करत असणार, कोणी प्रिंटआउट काढून देत असणार, त्यांच्याकडे जायचं. घरी असेल तर फारच चांगलं, पण त्यांच्याकडे जायचं. त्यानंतर त्यांच्याकडून व्यवस्थित असं हे टाईप करून मागायचं त्यांना. आता टाईप करताना तुम्ही गुगलवर सर्च केलं तर हा मायना तुम्हाला मिळून जाईल, कसं असतं काय असतं. गुगलवर डायरेक्ट स्पीड पोस्ट म्हणून टाकलं की तुम्हाला हे मिळून जातं. तर इकडे टूमध्ये तुम्हाला ज्याला पाठवायचं आहे त्याचं फ्रॉममध्ये तुमचा ॲड्रेस, जसं की इथे ॲड्रेस आहे, इथे माझा ॲड्रेस आहे, माझं मोरया क्रिएशन म्हणून चालतं तर मी त्याचा टायटल नेम माझं हे आहे. त्यानंतर हे व्यवस्थित केलेलं आहे. आता मी काय करणार, माझं जे प्रोडक्ट आहे ते माझं प्रोडक्ट घेणार, त्याला पेपरनी रॅप करणार आणि त्यानंतर त्यावर याला चिपकवणार आणि मग पॉलिथिनमध्ये टाकणार. म्हणजे पॉलिथिनमधून माझा ॲड्रेस पण दिसणार आणि व्यवस्थित पॅकिंगसुद्धा होणार. त्यानंतर जसं की आपल्याला पाठवायचं कसं, तर मग आपलं पार्सल घ्यायचं, पोस्ट ऑफिसमध्ये जायचं, त्यांना म्हणायचं की आम्हाला पार्सल पाठवायचं आहे. तर स्पीड पोस्ट पण असतं आणि पार्सल पण असतं, दोन सुविधा असतात. आता स्पीड पोस्ट म्हणजे डायरेक्ट जसं की अर्जंट, जे अर्जंट पाठवायचं ते स्पीड पोस्टनी जातं. पार्सल म्हणजे आपली सुविधा जे नेहमी आपण घेत आलो. तर स्पीड पोस्ट आणि पार्सलमध्ये फक्त फरक पैशाचा असतो. जातं त्यानं पण छान जातं, काही प्रॉब्लेम येत नाही. पण मी नेहमी पार्सल करते कारण पार्सलचे रेट हे कमी असतात. स्पीड पोस्टसुद्धा केलेलं आहे मी. तर तुम्ही दोनपैकी कुठली सुविधा घेऊ शकता, तिथे त्यांना विचारायचं याची किती पडणार त्याची किती पडणार, तुम्हाला जे ओके असेल त्याने तुम्ही पाठवायचं. परंतु पाठवताना त्यांच्याकडून रिसिप्ट घ्यायला विसरायचं नाही. ते आपल्याला एक रिसिप्ट देतात, त्यांनी नाही दिली तर आपण मागायची, ही आपली एक जबाबदारी आहे. कारण तिकडे कस्टमर आपल्यावर ट्रस्ट करून आपल्याला ऑर्डर देतात, तर त्यांनासुद्धा आपल्याला एक सेवा द्यायची असते व्यवस्थित, असं त्यांना त्यांचा ट्रस्ट कायम ठेवायचा असतो. तर कुठलाही फ्रॉड होऊ नये किंवा आपलं पार्सलमध्येच कुठे काही होत नाही, गव्हर्मेंटचं आहे, गॅरंटेड आहे, काहीच होत नाही. परंतु रिसिप्ट घ्यायची. जर त्यांनी म्हटलं की ताई प्रिंट नाही आहे अवेलेबल, तर मग आपण हे करू शकतो, मोबाईलमध्ये त्याचा फोटो काढायचा. त्यांना म्हणायचं की मला माझ्या मोबाईलमध्ये तुमच्या मोबाईलवरून फोटो काढू द्या. मग आपण फोटो काढून घ्यायचा आणि तो त्यांना पाठवायचा. त्यावर एक आर्टिकल नंबर म्हणून असतो. तुम्ही जर गुगल वेबसाईटवर डायरेक्ट टाकलं, जसं की स्पीड पोस्ट ऑफिस, त्यानंतर आतमध्ये गेलात तर खाली आर्टिकल नंबर मागतात, त्या बॉक्समध्ये आर्टिकल नंबर आपल्या रिसिप्टवरचा टाकला तर तुमचं पार्सल कुठपर्यंत गेलेलं आहे, तुम्ही कुठे आणि कुठून सुटलेलं आहे याचं सर्व तेथे दाखवलं जातं. त्यानंतर चार्जेस किती लागलेले आहेत ते सुद्धा त्याच्यावर दिसतात, त्यामुळं काही इश्यू होत नाही आणि तुमचं पार्सल हे 2 ते 3 दिवसात आरामात पोचून जातं. त्यानंतर आता ज्या व्यक्तीकडे तुम्ही गेलात, तुमच्या घरी हे आहे नाही पण तुम्ही बाहेरून आणलेलं आहे प्रिंटआउट, तर 10 रुपये टायपिंग वगैरेचे घेतात आणि 2 रुपयाचे झेरॉक्स. तर मग काय करायचं, त्या व्यक्तीला सांगायचं की माझा हा बिझनेस आहे, मला नेहमी काम पडणार, तू हे सेव्ह करून ठेव, नाहीतर आपण गेलं, प्रिंट काढली, चाललं घरी, असं नाही करायचं. ही गोष्ट एक आवश्यक आहे, म्हणजे त्यांना सेव्ह करून ठेवायचं, म्हणजे नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही जाल, पुन्हा तुम्ही एक नवीन ॲड्रेस घेऊन जाल तर त्या व्यक्तीला एवढं मोठं टाकण्याची गरज पडणार नाही. फक्त त्यांना इथचा ॲड्रेस म्हणजे त्या व्यक्तीचा ॲड्रेस एडिट करावा लागेल आणि काम लवकर होणार. तर नेहमीसाठी बोलून घ्यायचं. घरीसुद्धा आपण सेव्ह करून ठेवू शकतो, ही गोष्ट सांगण्याजोगती नाही आहे तुम्ही म्हणाल तर, पण काही लोकांना नाही येत लक्षात, तर छोट्या मोठ्या गोष्टी असतं, तर मग ही असू द्या लक्षात. त्यानंतर ही व्यवस्थित सुविधा आहे, तुम्हाला व्यवस्थित आरामात घरपोच सुविधा मिळणार. त्यांना सांगायचं की त्या डायरेक्ट घरी येणार तुमच्या, तुम्हाला कुठले पैसे पे करावे लागणार नाही तिथून. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा व्यवसाय आणखी ग्रोथ करू शकता. व्यवसायात तुम्ही तुमची ऑनलाईनसुद्धा ऑर्डर घेऊ शकता, कुठलीही ऑर्डर असो, कुठेही ऑर्डर जाते आपली, असं काही नाही की तुम्ही इच्छा येतेच तर तुम्ही छान अशा ऑर्डर घेऊ शकता. आणि गव्हर्नमेंटची सुविधा असताना तुम्हाला प्रायव्हेटमध्ये जाण्याचं काम पडणार. प्रायव्हेटच्या पण सुविधा चांगल्या असतात, नसतात असं नाही, परंतु प्रायव्हेटसाठी जर तुम्ही खेडेगावात राहत असाल तर तुम्हाला थोडं बाहेर जावं लागेल, जसं की मेन गाव झालं किंवा तालुका झालं, जसं आमच्या बाजूला तालुका आहे तर तिथे जावं लागते. त्यापेक्षा पटकन आपलं उचललं, पोस्टमध्ये गेलो, टाकलं, संपलं, म्हणजे थोडं काहीतरी हलकं होतं काम आणि आपण जाऊ शकतो. तिथे आपल्याला जायला नाही जमणार, तर मग इच्छा ते आपण छान असं करू शकतो. तर आपलं आता पार्सल पण रेडी आहे, ऑर्डर पण आपलं पेज पण रेडी आहे, छान असं आहे. तर आपल्याला व्हिडिओ माझा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी तुम्हाला काही डाऊट असेल, काही नसेल लक्षात आलं किंवा कुठल्या गोष्टी सुटल्या असेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे तुम्हालासुद्धा, मलासुद्धा तुमची हेल्प होईल आणि तुम्हालासुद्धा माझी हेल्प होईल. कारण कसं असते, आपल्या माणसाला आपल्यालाच पुढे न्यावं लागतं. आणि जर तुम्हाला आणखी कशाचे व्हिडिओ हवे असतील तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा, म्हणजे आपण ते सुद्धा घेऊन येऊ आणि शेअर करू. तर thank you, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत.